राजापुरात मोर्चे बांधणीत किरण सामंत आघाडीवर. नमस्कार, मी अर्पिता नाईक आणि आपण पाहताय Kokan Vision. संपूर्ण कोकणात राजापूर विधानसभा मतदारसंघ हा राजकीय पटलावर चर्चेचा केंद्रबिंदू ठरला आहे. राजापूर विधानसभा मतदारसंघ हा ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला आहे. या बालेकिल्ल्यात नेमकं काय होतं याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. रिफायनरी प्रकल्पाच्या बाजूने असलेले किरण सामंत राजापूर विधानसभा मतदारसंघातून निवडणूक जिंकण्याची तयारी करत आहेत. अशा वेळी ठाकरेंच्या शिवसेनेची भूमिका काय, राजन साळवी काय रणनीती आखतात याकडे आता सर्वांचंच लक्ष लागून राहिलेलं आहे. किरण सामंत यांनी बारसू, सोलगाव, नाटे हा प्रस्तावित रिफायनरी प्रकल्प परिसर वगळता आधीच गणित स्वतःच्या बाजूने उभी केलेली आहेत. राजापूर शहर लांजा ते पालीपर्यंत तसेच आडिवरे ते पावस बाजूने किरण सामंत यांनी आधीच मोर्चे बांधणी करून ठेवली आहे. फक्त बारसू, सोलगाव, नाटे या पंचक्रोशीत किरण सामंत यांना जमेची बाजू उभी करायची आहे. त्यासाठी ते दिवस रात्र गणित जुळवत आहेत. निवडणूक जाहीर होण्याआधीच राजापूर विधानसभा मतदारसंघावर किरण सामंत यांनी आपला प्रभाव सिद्ध करण्याची भूमिका मांडली. राजापूर विधानसभा मतदारसंघात आता नेमकं काय घडतंय त्याचा तपशील पाहूयात. लोकसभेच्या निवडणूक निकालात कोकणात ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला उद्ध्वस्त झाल्याचे चित्र स्पष्ट झाले, परंतु ठाकरे तसं मान्य करायला तयार नाहीत. मात्र विधानसभा निवडणूक निकाल दोन्ही पक्षांना स्वीकारावा लागेल. राजापूर विधानसभा मतदारसंघ हा ठाकरेंच्या शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून मानला जातो. याच बालेकिल्ल्यात किरण सामंत यांनी मुसंडी मारली आहे. राजापूर शहर आणि लांजा ते पालीपर्यंत किरण सामंत यांना सोयीची परिस्थिती आहे. त्याच प्रकारे आडिवरे ते पावस आणि पुढे किरण सामंत यांना सोयीचं राजकीय समीकरण आहे. फक्त बारसू, सोलगाव, नाटे, तिवरे, देवाचं गोठणे या पंचक्रोशीत किरण सामंत यांना मतं परिवर्तित करणाऱ्या कार्यकर्त्यांना खरेदी करायचं आहे. त्या खरेदीचा कार्यक्रम सध्या राजकीय पटलावर सुरू आहे. किरण सामंत काही कार्यकर्त्यांना रत्नागिरीत किंवा राजापुरात बोलून त्यांच्याशी बैठका करत आहेत. एकदा कार्यकर्त्यांची आणि किरण सामंतांची बैठक झाली की तो कार्यकर्ता काही काळासाठी किरण सामंतांचाच होऊन जातो. हीच किरण सामंत यांची राजकीय पटलावरची विशेष ओळख आहे. रिफायनरी प्रकल्पाला विरोध असला तरीही त्याचा मतपेटीतून राजकीय परिणाम होत नाही. हे चित्र लोकसभेच्या निवडणूक निकालात स्पष्ट झाले आहे. लोकसभा निवडणुकीत प्रस्तावित रिफायनरीच्या पंचक्रोशीत पैशांचा पाऊस पडला, यावर उघडपणे चर्चा झाली. या विधानसभेतही त्यापेक्षा अधिक पैशांचा पाऊस पडेल अशी परिस्थिती आत्ताच वर्तवली जात आहे. एकूण परिस्थितीत राजापूर विधानसभा मतदारसंघात निवडणूक जिंकण्यासाठी मोर्चेबांधणी करण्यात किरण सामंत आघाडीवर आहे.
दुसऱ्या बाजूला संपूर्ण मतदारसंघात ठाकरेंच्या शिवसेनेचे विद्यमान आमदार राजन साळवी यांना सकारात्मक प्रतिसाद मिळत नाही, अशी विदारक परिस्थिती आहे. राजन साळवी यांची सातत्याने बदललेली भूमिका आणि प्रत्यक्ष संघर्षाच्या वेळी कार्यकर्त्यांपासून, प्रकल्पग्रस्तांपासून दूर राहण्याचे राजन साळवी यांनी राबवलेले धोरण यामुळे आता राजन साळवींना मतदारांच्या आणि कार्यकर्त्यांच्या रोषाला सामोरे जावे लागत आहे. गणपती उत्सवात किरण सामंतांनी संपूर्ण राजापूर विधानसभा मतदारसंघ हा पिंजून काढला. गणपतीच्या निमित्ताने घराघरात पोहोचण्याचा प्रयत्न त्यांनी केला. उदय सामंत यांनी राजकीय पटलावर राजन साळवी यांची पूर्ण कोंडी केली, त्यांची विश्वासार्हता बाधित केली. त्यामुळे एकूण परिस्थितीत किरण सामंत यांना राजापूर विधानसभा मतदारसंघामध्ये निवडणूक लढण्यासाठी आणि जिंकण्यासाठी तसेच मोर्चेबांधणी करण्यासाठी सोयीची परिस्थिती निर्माण झाली आहे. तर विद्यमान आमदार असूनही राजन साळवी यांना राजापूर विधानसभा मतदारसंघात आता प्रतिकूल परिस्थितीला सामोरे जावे लागत आहे. यावरील तुमचे काय मत आहे हे आम्हाला कमेंट बॉक्सद्वारे नक्की कळवा आणि अशाच विविध विषयांवरील सविस्तर तपशील जाणून घेण्यासाठी कोकण विजनला सबस्क्राईब करा व बेल बटन दाबा. धन्यवाद.